ताकमोगे वसाहत परिसरात नाल्यातील अडथळ्यांमुळे नागरिकांना त्रास होत होता. महापालिकेने तातडीची कारवाई करून अडथळे हटविले आणि नाल्याचा प्रवाह पूर्ववत केला.
अतिवृष्टीमुळे शहरातील विविध भागात पाणी साचण्याच्या घटना घडत आहेत. यामध्ये ताकमोगे वसाहत येथील नवोदय नगरजवळ नाल्यामध्ये केलेल्या बेकायदेशीर अडथळ्यांमुळे नाल्याचा प्रवाह अडथळीत होत असून पाण्याचा निचरा सुरळीत होण्यात अडचणी येत आहेत. परिणामी नागरिकांच्या घरात पाणी शिरून मोठ्या प्रमाणावर गैरसोय निर्माण झाली आहे. या संदर्भात सोलापूर महानगरपालिकेने राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच मधील कलम सव्वीस व नियम तीस अंतर्गत कारवाई करत दिलीप ताकमोगे, लखन ताकमोगे, ताकमोगे वसाहत सोलापूर यांना नोटीस बजावण्यात आली होती. नोटीसची मुदत संपल्याने महानगरपालिकेकडून देण्यात आलेल्या आदेशानुसार नाल्यातील बेकायदेशीर अडथळे व बांधकामे तातडीने हटवून नाल्याचा प्रवाह सुरळीत करण्याचं काम सुरू करण्यात आले. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी त्या ठिकाणी भेट दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, उपअभियंता प्रकाश दिवानजी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी नागरिकांना आवाहन केले की पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी निचरा सुरळीत होण्यासाठी नाले व गटारांमध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे निर्माण करू नयेत. अडथळे आढळल्यास ते तातडीने हटवावेत. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ही कारवाई केली जात असून सर्वांनी प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. सध्या नाल्याच्या वरील पूर्ण अतिक्रमण काढण्यात आला असून त्या ठिकाणी नाल्याचा प्रवाह पूर्वीप्रमाणे करण्यात आलेला आहे. तसेच त्या पुढीलही नाल्याचा प्रवाह सुरळीत होण्याकरिता त्याचं रुंदीकरण सुद्धा करण्यात आलेलं आहे. प्रवाह पूर्णपणे सुरू असून त्यापुढील नाल्याला अडथळा होणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे.